कमी खाल्ल्याने खा वजन कमी होतं ना। ना। का नाही योग्य गोष्टी योग्य प्रमाणात खाल्ल्याने वजन कमी होतं कमी खाल्ल्याने होत नाही आम्ही जे देतो तेच खायचं तेच खायचं मग त्याच्या कॅलरी कट डाऊन करतात तो बारीक होतो एकदा तो शेक बंद झाला की सगळी भूक बाहेर निघते म्हणजे दहा किलो कमी केले असेल तर वीस किलो वाढून येतो माझ्याकडे असे बरेच पेशंट्स आहेत जे पूर्वी वेट वाढत होतं त्यांचं तर त्यांनी हर्बल लाईफ वगैरे अशा पद्धतीचे काय केले ते बारीक झाले आणि प्रत्येक जण स्वतःच वजन हे फक्त वजन काट्यावर मोजतो बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये कन्सिडर केल्या जात नाही हा एक फार त्यातला आहे मग माझ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की कमी खाल्ल्याने वजन कमी आपल्यापैकी प्रत्येक जणाला हेल्दी राहायचे आणि हेल्दी राहण्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट असते ही असते डायट आज सोशल मीडियावरती डाएटच्या संदर्भात आणि न्यूट्रिशनच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आहेत भरमसाठ व्हिडिओ पडलेले आहेत या सर्व व्हिडिओजमुळे आपल्या ज्ञानात भर पडण्यापेक्षा आपल्या कन्फ्युजनमध्ये भर पडते म्हणून आपल्याला अतिशय योग्य सल्ला देण्यासाठी एखाद्या अतिशय सुशिक्षित आणि त्याचं सखोल ज्ञान असणाऱ्या व्यक्तीची गरज असते म्हणूनच आपण आपल्या आजच्या या पॉडकास्टसाठी गेस्ट म्हणून बोलावलं ते डॉक्टर प्रणिता अशोक यांना प्रणिता अशोक मॅम या एम बी बी एस आहेत एम डी आहेत आणि सोबतच आहारशास्त्रावरती त्यांनी पी एच डी देखील केलेली आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांना बरेच प्रश्न विचारले सप्लिमेंट खाल्ल्याने वजन कमी होऊ शकतं का जिम गोइंग लोकांना प्रोटीन पावडरची गरज आहे का आपलं वजन जास्त आहे की कमी आहे हे मोजण्याचे पॅरामीटर्स नक्की काय आहेत अशा अनेक प्रश्नावरती आपण प्रणिता अशोक मॅडम यांच्याशी चर्चा केली हा पॉडकास्ट तुम्हा सर्वांसाठी अतिशय एज्युकेशनल असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या हेल्थमध्ये भर पाडणारा असणार आहे चला तर मग सुरू करूया जेवढे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ना आणि थोडस हेल्थ बनवण्याकडे लोकांचं भरपूर लक्ष आहे आणि हेल्थ बनवणं म्हटलं की खास करून मुलांमध्ये असो मुलींमध्ये असो प्रोटीन हा एक सर्वात एक फॅक्टर झालेला आहे आणि प्रोटीन आणि एक्सरसाइज एक्सरसाइज करायची आहे तर मला जिम मध्ये जायचं जिम मध्ये गेल्याच्या नंतर मी डंबेल्स नंतर उचलतो पण पहिले बाकी अपियरन्स सोडा परंतु प्रोटीन या विषयाला तिथले ट्रेनर्स वगैरे हो हात घालतात आणि प्रोटीन पावडर सुचवतात हो खरंच गरजेचे असते ज्याची बात नाही लोकांसाठी अजिबात नाही सर तुम्ही किती वेर अंटेयर करता रोजच्या आहारात तुमचे पोषण मूल्य प्रोटीन सकट कट कंप्लीट होत आहेत का हे बघूनच मग ठरवावं लागतं की त्याला प्रोटीन लागणार आहे की नाही लागणार आहे त्याला जर का त्याचे पोषण मूल्य मिळत नसतील तर नॅचरली तुम्हाला प्रोटीन घेण्यावरती भर दिला जातो पण इतकी बॉडीला गरजच नाही सर तर तुम्ही दोन दोन तास व्यायाम करताय प्रचंड घाम जातोय खूप व्यायाम टेअर होत आहे तेव्हा तुम्हाला जर का दहा अंडी एका वेळेला खाता येत नाहीत ना मग काहीतरी तुम्ही त्या पावडरच्या स्वरूपात घेऊ शकता पण एक तास वॉक करताना जिथे काही व्यारण टेअर पण होत नाही किंवा नुसतंच वेट ट्रेनिंग करताना जिथे काही व्यायाम टेअर होत नाही दहा पंधरा मिनिटं करून बाहेर पडतो तिथे तुम्हाला प्रोटीनची गरजच नाहीये कारण तुमच्या नॅचरल आहारामध्येच तुम्ही प्रोटीन तेवढा घेऊ शकताय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वेगळा पावडर घ्यायची गरज हा कारण तुमचा नॅचरल पद्धतीचा आहार जो तुम्हाला डायजेस्ट होतो तसं प्रोटीन पावडर होतेच असं नाहीये आणि शेवटी तुम्ही कितीही प्रोटीन पावडर घेतली पण तुमचं वेअर अँड टेअर नसेल तर तीच प्रोटीन पावडर फॅट मध्ये कन्वर्ट होऊन तुम्हाला बसते तिथे म्हणजे त्याने वजन पण वाढायला लागतं ना तुमचं त्याच्यामुळे गरज असेल तर प्रोटीन पावडर ही नाही म्हणजे खूप जास्त हेवी एक्सरसाइज जर तुम्ही ज्याच्यामध्ये म्हणजे दहा बारा अंडे खाऊन तुम्ही पचवू शकत नाही तर ते सोलोबल प्रोटीन ते पण चांगल्या कंपनीचं हा चांगले yes. प्रोटीन घ्यायला अदरवाइज इज अ पेअर प्रेशर म्हणजे तुम्ही जिमला जाताय म्हणजे तुम्हाला प्रोटीन पावडर घेतलीच जाते हे असं बिंबवलं जाते सर्व त्या तरुण पिढीवरती आता और... सरळ तो डायलॉग बोलला जातो तो, तो प्रोटीन नाही करे का तो मसल गेन केसे होता म्हणजे असं बऱ्याच जिम मध्ये असं ही असं नाहीये तुमचा चांगला आहार तिथे खूप गरजेचा असतो पूर्वी कुठे प्रोटीनचे पावडर आणि काय काय होतं होतं काय इनडायजेशन त्याच्यामुळे वाढायला लागतं किडनी फंक्शन्स इम्पेअर व्हायला लागतात तुम्ही लॉन्ग टर्म प्रोटीन मध्ये घेता यासाठी कारण ती बाहेर तिथून पडते ना तुमचं युरिया क्रियाटविन मध्ये प्रेशर देतोय कारण नसताना आणि तुम्ही जर ते नॉर्मल आहारात खात असाल तर तुम्हाला काय गरज आहे त्याची तुमचं वॅरंटेअर किती आहे तुमची झीज किती आहे ते बघा आणि मग तुम्हाला प्रोटीन घ्यायचं नाही ते घ्यायचं की नाही ते ठरवा रोजच्या आहारात जर तुम्हाला तेवढा व्यायाम करून तेवढा आहार सफिशियंट होतोय तुम्हाला कुठेही विकनेस जाणवत नाहीये तुम्हाला कुठेही भूकभूक वाटत नाहीये तर मला नाही वाटत तुम्हाला तिथे प्रोटीन घ्यायची गरज आहे त्याच्यात सुद्धा दोन प्रकार आहेत म्हणजे बऱ्याच लोकांनी प्रश्न उठवले की हे जे तुमचं प्रोटीन आ, एक, एक प्रोटीन जे दुधापासून केलं ते किडनीसाठी हानिकारक आहे मग आता त्याला ऑप्शन्स लोकांनी प्लांट प्रोटीन दिले ते प्रोटीन नहीं। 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 प्रोटीन, तर ते किडनीसाठी हानिकारक नाही म्हणतात पण प्रोटीन जर आपण मॉरल ऑफ द स्टोरी पाहिली तर प्रोटीनची गरज त्याच लोकांना आहे जे खूप हेवी वर्कआउट करत आहेत त्याच लोकांना इतर लोकांनी ते शक्यतो आहार तुम्हाला कॉम्पिटिशनला उतरायचंय तुम्हाला त्या प्रकारच्या कॉम्पिटिशनला उतरत प्रकारची बॉडी तयार करायची तर खूप अंडर ऑब्झर्वेशन खाली म्हणजे ह्या सगळ्या टेस्ट करत करत तुमची टेस्ट वगैरे हे सगळं करत करत तुम्हाला ते देणं गरजेचं आहे ना की तुम्ही कुठल्याही हातात जाऊन तुम्हाला म्हणतोय की चार फुक घे आणि पाच फुक घे आणि चालू आहे गड हे करू नका जर काही करायचं असेल तर तुमच्या आधी टेस्ट करून घ्या ते ओके चाललंय की नाही डॉक्टरांची सल्ला करून घेतलं तुम्हाला नक्की त्याचा फायदा होतो पण गरजच नसेल तर प्रोटीनची तुम्ही घेऊन त्याचा उपयोगच नाही येणार ना कारण ते परत तुमच्या फॅट मध्येच कन्वर्ट होणार आहे चुकीच्याच पद्धतीने किडनीवरती लोड देताय तुम्ही त्याच्या डायजेशनला प्रॉब्लेम येत आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय गरज आहे कुठलीही अति म्हणजे जी जास्त गोष्ट आहे म्हणजे एक्स्ट्रा केलेली गोष्ट ती कधी काय घेऊ शकतात दुसरी याला सडन डेथ किती वायला लागल्यात आता जिमवाल्या लोकांमध्ये कॅफिन प्रचंड प्रमाणात कॅफिन दिलं जाते त्यांना ते कॉफीच्या तुमच्या सात सात आठ आठ सात ची तुम्हाला कॉफी प्यायला लागतात फक्त एक्साइटमेंट वाढवण्याची वाढवण्यासाठी न्यूरल तुम्हाला तो हे बसतो ते स्टिम्युलेट बसतो पण हे चुकीचं आहे ना माणूस काय एक्सपेरिमेंटल वाला आणि मग नाही येणार बरोबर त्याचा जीव आहे तो आणि लहान मोठ्या त्या सगळ्या गोष्टी इतक्या बंबाड केल्या जातात कि तेच लाईफ ओट्स म्हणजेच नाश्ता असं त्यांना चाललेलं आहे हेच नाही आपण पहिले बोललो की मार्केटिंग वाल्यांचे हे सगळे पण तुम्ही ओट्स खात नाहीत तर म्हणजे तुम्ही परफेक्ट डायट परफेक्ट नाश्ता करत नाही असं होतं सुरुवातीला पोहे पोहे सुद्धा किती न्यूट्रिशियस असू शकतात ते तुम्ही किती सुंदर सांगितलं किटो डायट कीटो किटोडायट बद्दल एक सध्या थोडंसं फॅड आहे म्हणजे हे किटोडायट काय थोडक्यात का सांगू शकतात किंवा चांगलं फक्त नॉनव्हेज खायचं प्रोटीन्स खायचं फक्त तुम्ही खाऊन बघा आठ दिवस तुम्ही कुठली भाजी पोळी खाऊ नका किंवा पोळी आणि भाजी त्याच्यात देतच नाही ते फक्त नॉनव्हेज ख्यायचं सकाळ दुपार संध्याकाळी तुम्ही नॉनव्हेज खायचं डायट म्हणजे त्याने वजन कमी होत असं सांगतात सांग वजन कमी होतं ना पण तुम्हाला आठ दिवसानंतर ते नॉनव्हेज बघताना ते उलटी यायला लागते आपण तिन्ही वेळेला तिन्ही त्रिकाळ ते नाही करू शकत कारण त्याच्यात ऑप्शन खूप कमी आहेत प्रोटीन किटो मध्ये त्याच्यावर तुम्हाला जर सकाळ दुपार संध्याकाळ रोज चिकन आणि असं खा म्हटलं आठ दिवसांनी बघा तुमची काय हालत कारण तुमचे जे न्यूट्रिशनल गरजा आहेत त्या नुसत्या त्या किटोनी कम्प्लीट होत नाही ज्याला हा आता आ, एक पंधरा वीस दिवसांनी लग्न आहे एकदा बारा दिवस करतो आणि पाच सात किलो वजन कमी करतो ओके त्याच्यानंतर तो नॉर्मल खायला लागेल तर ओके पण तुम्हाला वजन कमी करायचंय परमनंट ठेवायचे अशा वेळेला तुमचे किटोडायट फिटोडायट कायच उपयोग आहे किटोडायट चा सप्लिमेंट देतात वेट कमी करण्यासाठी तेच सांगते ना हाँ. जी गोष्ट आपल्याला टिकवायची बरोबर आहे की नाही ते सप्लिमेंट तुम्ही आयुष्यभर खाल का बिलकुल नाही पण मग ते जर का खाल्लं नाही तर तुमचं वजन वजन कमी होणार नाही आणि ते बंद केलं की तुमचं परत वाढेल दुपटीने वाढणार निवाड़ना। वाढणार कारण तुम्ही सगळे भूक दाबून ठेवलेली आहे मग कशाची गरज आहे आयुष्यभर काय गोळ्या घेऊन फिरणार आहात का तुम्ही आहा माझी आज किटोची गोळी म्हणजे ते किटो डाएट वगैरे ज्या गोष्ट बघा सर, सर। एखाद्या माणसाला डायबिटीस आहे तर त्याचे शुगर कमी करण्याचं औषध देतो आपण बरोबर आहे एकाला बीपी आहे त्याचा बीपी कमी करण्याचं औषध देतो आपण पण ज्या ओबेसिटी हाच त्याचा आजार असेल तर त्याचा फॅट कमी करायला औषध देऊन उपयोगच नाहीये कारण आयुष्यभर कसा टिकवणार आहे तो साहजिक आहे ना जी गोष्ट तुम्हाला आयुष्यभर टिकवायची आहे ती गोष्ट त्याच पद्धतीने कमी झाली पाहिजे ज्या पद्धतीने तुम्ही ती टिकवू शकाल जर ती टिकवताच आली नाही तर असं काय पन्नास किलो काय साठ किलो काय दहा किलो काय वीस किलो किती वजन कमी केलं तुम्ही थांबलात की परत लाईफ वाले चार महिने करतात बिचारांची सगळी पुंजी खलास होऊन जाते मग बंद केलं की परत पर पर ते कॉस्टली पण खूप आहे म्हणूनच सांगते ना पुंजी खतम होईपर्यंत त्यांना देत राहतात पुंजी खतम झाली की मग तुम्ही नॉर्मल डाएट वरती आला की परत तुमचं सुरू होतात त्यापेक्षा मस्त भाजी पोळी वरण भात ड्रायफ्रुट फ्रूट हे अशा गोष्टी खाऊन कमी करा कारण आयुष्यभर भरती तुम्ही खाऊ शकता माझा सरळ साधा अजून एक प्रश्न आहे एक डॉक्टर म्हणून माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात बरेच पेशंट्स येतात ते सांगतात की मला वजन कमी करण्याच्या काही गोळ्या आहेत मला तुम्हाला विचारायचं आहेत का खूप आहेत अशा प्रचंड गोळ्या आहेत ज्या आपल्या ब्रेन सेंटरवरती करतात ते आपले जे सटायटी सेंटर हंगर हुँ। सेंटर याच्यावरती स्टिम्युलेशन इनिबिशन करून ते भूक करतात त्या गोळ्यात ना तुमची भूक ही कमी किती दिवस होऊ शकते जोपर्यंत गोळ्या चालू आहेत तोपर्यंत मग तेवढे दिवस तुम्ही कमी खाताय तुमचं वजन कमी होतंय गोळ्या आयुष्यावर खाणार आहात गोळ्या बंद केल्या परत अली खूप झाली किंवा तुम्हाला अशा प्रकारचे डायप्रेटिव्ह पण करतात ऑपरेटिव्ह पण करतात पण ऑपरेटिव्ह पण नंतर हे त्यांना डायट फॉलो केला तरच के... ते टिकतं अदरवाईज परत गेन होतं ते त्याच्यामुळे ऑपरेशन नंतर न्यूट्रिशन सल्ला देणं त्यांना गरजेच असतं कारण आतापर्यंत तसं केलंय पुढं काय बरोबर म्हणून तो टिकणारा आहार जो तुम्हाला मिळेल त्या आहारानच तुम्ही ते औषध तेच औषध आहे तुमच्यासाठी ते, ते नाही केलं त्याला बाकीच्या बाकीच्या आजूबाजूला तुमच्या घरात उपलब्ध आहे इझिली आणि चांगल्या फॉर्म मध्ये आहे तर ते ते घ्यायला का नाही म्हणता तुम्ही ते ऍक्सेप्टच करायला पाहिजे की ते औषधच आहे म्हणजे गोळ्या पावडर किटो डायट वेगळ्या या कुठल्याही भानगडी परमनंट सोल्युशन नाही हे मी तुम्हाला चारशे टक्के सांगू शकतो परमनंट सोल्युशन हवं तर तुम्हाला सर्वसमावेशक आहार तुमची जीवनशैली सुधारायचे काही योगासारखे मेडिटेशन सारखी सूर्यनमस्कार एक्सरसाइज काही चालणं पण किंवा स्विमिंग किंवा तुम्हाला जे कुठली ऍक्टिव्हिटी आवडते ती दिवसातून एकदा तुम्हाला माफक वेळ देऊन ती करा चालण्याचा तुम्ही तासभर चाललात रोज आठवड्यातून सहा वेळा चाला एखादा दिवस नका चालू काय वर पडत नाही तुम्हाला पण चांगल्या गोष्टींची सवय लागण माफक प्रमाणात तुमचा व्यायाम झाला पाहिजे योग्य प्रमाणात तुमचा आहार झाला पाहिजे त्याला तुम्हाला आता मेंटल लागले त्याच्यामुळे योगा मेडिटेशन प्राणायाम ह्याचा पण इन्क्लूड रोजच्या तुमच्या दैनंदिन मध्ये दहा पंधरा मिनटं का होईना ते केलं की तुम्हाला काहीही याच्या पुढे तुम्हाला कुठलंही सोल्युशन लागत नाही माझ वजन वाढलंय की कमी आहे हे एक लोकांना कळत नाही त्यासाठी आपल्याकडे आपल्या मेडिकल पॅरामीटर्स काही आहेत का, का आहे कशा पद्धतीने आता फॉर एक्झाम्पल मी आहे माझं वय पस्ती छत्तीस आहे माझं वेट सेवन्टी फाईव्ह के आहे आणि हाईट पाच नऊ आहे हा तर प्रत्येकाने एक स्वतःचा एक पॅरामीटर असावा म्हणजे आहे आपल्याकडे पाच नऊ म्हणजे सेंटीमीटर मध्ये किती कराल कन्वर्ट एकशे सत्तर एकशे सत्तर बरोबर आहे तुमचं एकशे सत्तर आहे मायनस शंभर करा सत्तर सत्तर बरोबर आहे मग तुमचं वजन प्लस किंवा मायनस फाईव्ह असेल तर युअर ओके पंचाहत्तर ते पासष्ट ते पण पहिल्यापासून तुमची बिल्ड कशी आहे ते ठरवतं की तुम्ही महत्वाचं आहे सिडेटरी हॅबिट आहे का तुमचं आधी वजन साठ होतं एकदम पंच्याहत्तर वर आलंय का म्हणजे तुम्ही अठरा वीस वर्षाचे असेपर्यंत सिक्स्टी आहात आणि एकदम तुम्ही पंच्याहत्तर वर आला तर तुम्हाला डिसिजेस होऊ शकतात पण पहिल्यापासून तुम्ही तसेच आहात म्हणजे सत्तर बहात्तर मध्येच आहात आणि तेच तुम्ही पुढचे टिकवतात तर यु आर ओके तुम्ही रोज व्यायाम करताय तर तुमचा मसल मास जास्त असणार आहे म्हणजे तुमच्याच सेव्हन्टी फायव्ह के ला जर का एखादी बाईक घेतली किंवा एकदम बारीक पुरुष घेतला की जो व्यायाम वगैरे करत नाही त्याचं सगळं मसल मास नाहीये ते फॅट मास पण आहे मग अशा वेळेला तुमचा वेस्ट सरकम्फरन्स करावा लागतो सर्कम्फरन्स म्हणजे काय की आपण साधा तो टेलरिंगचा सा टेप असतो की नाही तो घ्यायचा आणि आपल्या दोन मधली वेस्ट लाईन जी असते ना कमी असलेली लाईन असते तिथे जा किंवा तुमच्या अंबेलिकस च्या खाली एखादा सेंटीमीटर असं घेऊन जर का केलं तर बायकांमध्ये ते नव्वदच्या वरती नसावं पुरुषांमध्ये ते शंभरच्या वरती नसावं साधारणपणे ऐंशी ते नव्वदच्या मध्ये असेल तर ओके बाबा पुरुषांमध्ये शंभरच्या वरती जायला नाही पाहिजे ते कधी कधी ते नव्वद आणि नव्याण्णव मध्ये ओके असतं पण त्याच्यामध्ये पण तुम्ही किती व्यायाम करताय काय करताय तुमची लाईफस्टाईल कशी कर हे करतं पण पोटाचा घेर हा खूप चांगला इंडिकेटर असतो खूप सोपा पॅरामीटर आहे कसंही कॅल्क्युलेशन करावी लागत नाही तो कसा करायचा पोटाचा घेर घेताना आपण काय नाही करायचं आपले इथे रिप संपते ना इथे हा आणि आपला हिप जो वरचा आहे त्या दोघांचं मेडल घ्यायचं आणि तिथे टेप लावायचा बरोबर तो मोजायचा तो किती भरला तर आता त्याच्यामध्ये पण आपल्याला कॅटेगरीज आहेत बायकांमध्ये तो, तो शक्यतो ऐंशीच्या खाली असावा पुरुषांमध्ये नव्वदच्या खाली असावा ऐंशी ते नव्वद जे आहे बायकांमध्ये ते ओव्हरवेट वगैरे पुरुषांमध्ये तो ऐंशी ते नव्वद ओके असतो नव्वदच्या पुढे गेला की ओव्हरवेटचा साईन येतो शंभर पर्यंत शंभरच्या वरती जायला लागले की तो ओबेस ठरला जातो पण तेच जर का तुम्ही मग इथे तुमचा मसाळ मास आणि बोन मास याचा फरक पडत नाही बरोबर पोट वाढलं चुकीचं पद्धतीचं आहे पण बीएमआय जर घेतला तुम्ही तर तुमचं मसल मास सेवेंटी फाईव्ह आहे सेवेंटी फाईव्ह मसल मासचं वजन आहे पण त्याचं फॅटचं वजन आहे अशा वेळेला कन्फ्युजन होणार तुमच्या दोघांचं बीएमआय सेव्ह आहे पण फॅट त्याच्यामध्ये जास्त आहे म्हणजे एक साधं दोन पॅरामीटर खूप सुंदर मॅडमने सांगितले ते एक तर माझी हाईट एकशे सत्तर असेल तर त्यातलं शंभर मायनस करा प्लस मायनस प्लस मायनस पुरुषांमध्ये प्लस धरते पण वेट वेट आहात का हे त्याच्यातून लक्षात खूप सुंदर मॅडम सांगितलं तुम्ही आता या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती आहे जो एक सात आठ तास ऑफिसला जातो सहा सात तास झोपतो आणि बाकी अगदी हा आपण हे असं नाही पकडूयात कुणी ओव्हरवेट किंवा वेगळ्या कॅटेगरीतले नाही पकडूया परंतु फक्त एक ऍव्हरेज पर्सन असतो एवरेज, एवरेज माणसं जी म्हणजे बाई असेल किंवा हो पुरुष असेल त्या लोकांसाठी एक परफेक्ट डायट आपल्या प्रेक्षकांसाठी काही सांगता येतो का म्हणजे त्याने सकाळी उठल्यावर हे खायला पाहिजे की रात्रीपर्यंत त्याचा डाएट कसा असायला पाहिजे हे एक मला त्याच्यामध्ये पण दोनच वेळा खाणारी लोक असतात तीन वेळा खाणारी कोणी ब्रेकफास्ट करत कोणी करत नाही असा भरपूर प्रकार असतात मग अशा वेळेला काय काय यायला पाहिजे ते मी सांगतो तुम्हाला नाही त्याच्या आधी एक प्रश्न त्याच्यामुळे आपल्याला चांगलं त्याच्याकडे जात नाही याच्या दोन विरुद्ध डायटिशियन्स सजेस्ट करतात एक तर एक सांगतात की सोळा तास उपाशी राहायला पाहिजे आणि आठ तास खायला पाहिजे हा एक प्रकार आहे दुसरे काही सांगतात की प्रत्येक चार तासाला खायला पाहिजे यातलं योग्य काय अयोग्य काय मग त्याच्यानंतर प्रत्येक चार तासाला जर का तुम्हाला खायला पाहिजे पण तुम्हाला तिथे ते अवेलेबलच नसेल तुम्हाला तिथे समजा तुम्ही क्लासरूम मध्ये बसलेले आहात तिथे तुम्हाला सहा तासाचा क्लासरूम आहे त्यामध्ये तुम्ही कसं त्या चार तासाला बरोबर अशा वेळेला तुम्ही काय खायचंय हे आधी ठरवून ठेवा मग ते कधी खायचंय हे तुमच्या वेळेप्रमाणे म्हणजे आपण आपलं ठरवू शकतो हो आपण आपलं ठरवू शकतो हो दोनच वेळेचा डायट घेणारी पण माणसं आहेत माझ्याकडे की आम्ही आम्हाला तिसऱ्या वेळेला चालत असं काही नाहीये ना की म्हणजे अमुक एक वेळेला जेवायला पाहिजे तर ते परफेक्ट आहे शक्यतो तुम्ही नाश्ता केला पाहिजे दुपारचं जेवण रात्रीचं जेवण एवढं तर आपण परफेक्ट करतो थो। थो। जी लोक नाश्ता करत नाही ती दोन मध्ये डिवाइड करतात अकरा वाजता जेवतात आणि संध्याकाळी सात आठला जेवतात बरोबर आहे पण मग त्यांच्यामध्ये आपल्याला जर का फ्रूट ऍड करायचंय ताक ऍड करायचंय तर म्हणजे ताण्याच्या वेळा घेऊ शकता तुम्ही ताक फ्रूट ऍड करायचे मधल्या एखाद्या वेळेला एक छोटा ब्रेक घेऊन एक फ्रूट खाऊ शकता तिथे तुम्ही फ्रुट्स खायची वेळ सकाळी ठेवली तर ते जास्त सोपं पडतं म्हणजे दिवसभराच्या वरती नियंत्रण यायला आपल्याला मदत मिळते अशा प्रकारे आणि सी टू इट दॅट की एका जेवणात तरी तुम्ही डाळ भात खाल एका जेवणात तरी तुम्ही पालेभाजी फळभाजी खाल एक फ्रूट तरी गेलं पाहिजे समावेश कुठे ना कुठे झाला पाहिजे पाहिजे मग कसा करायचा ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही की मी फ्रूट खाऊ शकतो ऑफिस संपल्यावर मी फ्रूट खाऊ शकतो मग मला काही प्रॉब्लेम नाहीये घरी आले आले मला भूक लागते तर मग मी थोडं भडंग चिवडा वगैरे असं काहीतरी खायला म्हणजे एकदमच जेवणाला बसायला माझी भूक खूप वाढून जाते मग थोडस काहीतरी हॉल्ट घेतला की आपल्याला थोडी ती शांत व्हायला घरी येऊन स्वयंपाक व्हायला मग ते सगळं व्हायला तुमच्या तुम्ही ते आणि शरीराला त्याची व्यवस्थित सवय लागली शरीर पण ऍकामध्ये होऊन जातात त्या सवयी सोबत गुगल वरती सर्वात जास्त विचारला जाणाऱ्या प्रश्नांमध्ये एक प्रश्न होता ज्याचं मला फार आश्चर्य वाटलं की त्याच्यावरती फार रिसर्च आहे म्हणजे काही लोक सांगतात की जेवणाच्या पूर्वी थोडं पाणी प्यायला पाहिजे आणि जेवणाच्या अर्धा तास नंतर पाणी प्यायला नाही पाहिजे म्हणजे जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यायला पाहिजे काही लोक सांगतात की जेवताना थोडं थोडं पाणी पित राहायला पाहिजे कारण ते लिक्विड लिक्विडिटी झालं पाहिजे ताक वगैरे तरी घ्यायला पाहिजे हे फार समज गैरसमज आहेत लोकांबद्दल त्याच्याबद्दल तुमचं काय इंडियानं आहार घेतलात ना समजा तुम्ही बसलात भाजी पोळी वरण भात ताक त्याच्यामध्ये लिक्विड ऑलरेडी आहे ना मध्ये पाणी प्यायची काय गरज आहे बरं घेतोच आहे ना आपल्या घेतोय थोडं पाण्यासारखं असतं ग्रेव्ही असेल किंवा पालेभाजी फळभाजी आहे त्याच्यामध्ये हे हायड्रेटेड फूड खातोय आपण आपण तिच्या बर्गर खातोय का की आपल्याला मध्ये मध्ये पाणी कोक देतात सोबत ना कोक कारण ते जायला तर पाहिजे आपला आहारच इतका सुंदर आहे ना की तो जर का व्यवस्थित फॉलो केला ना ते या असल्या काही फॅटचा उपयोग नाहीये yeah. पाणी आहे तुम्हाला घटाघट पिऊ नका जेवण झालं की तुम्ही फक्त तोंड स्वच्छ झालं पाहिजे तेवढं थोडं प्या थोडा रिलॅक्स हो आणि त्याच्यानंतर पिलं तरी चालतं असं काही नाही एकाच वेळेला सगळं गेलं पाहिजे कारण मध्ये मध्ये ताक घेतोय वरण घेतोय किंवा हायड्रेटेड भाज काही लोक पातळ भाज्या घेतात त्यांना ते आवडतं भाकरी बरोबर भाजी गेली की आहे ना त्याच्यामध्ये पाणीच आहे ना दुसरं काय प्र आणि ती ना किती ग्लास प्यायचं असं विचारतात साधं उत्तर आहे तुला उन्हाळा दे पावसाळा असू दे हिवाळा असू दे जर का तुमची युरिन पिवळी होत असेल तर समजायचं आपण कमी पाणी पितोय दोन ते तीन ग्लास पाणी वाढवा तुमची युरिन व्हाईट सर आहे पिवळसर व्हाईट सर आहे म्हणजे काही पळजबरी पाण्याचा मारा करायची प्रेशर देतोय काही लोक म्हणजे मी आज आठ ग्लास पाणी पीलं नाही. पितात. काही गरज नाही. सहन सर्वसमावेशक आहार घेतलात ना कमी या गोष्टींची गरज. ते पण फार मोठं म्हणजे प्रश्नच होता तो. किती लिटर पाणी प्यायला पाहिजे दिवसाला? अजिबात लिटर मध्ये गोंडाळू नका. तुम्ही मला सांगा कमी पाणी प्रत्येकाला काही किडनी स्टोन होतो का? नाही. कारण त्यांचा आहार तसा असतो. फ्रूट मध्ये पण पाणी आयचं ना हायड्रेटेड खूप सुंदर साइंस सांगितलं की जर लघवी पिवळी होत असेल तर तार थोडं पाणी वाढवा.

बॉडीला सांगतोय बॉडी सांगते आपलं भूक मॅडम डायट एक परफेक्ट डायट सकाळी उठल्यावर हे खायला पाहिजे ते रात्रीपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं तसं मग बरं तुमच्या ड्रायफ्रुट्स हाताच्या मुठीत जेवढे ब्रेकफास्ट करायची सवय ठेवा शक्यतो जर का तुम्हाला पुढे गेल्यानंतर खूप उशीर होतोय जेवायला जेवायला एक दोनची वाय वेळच मिळत नाही आणि तोपर्यंत भूक ताणू नका अशा शक्यतो ब्रेकफास्ट करायची की जर तुम्हाला लवकर लंच करता येत mm. अदरवाईज तुम्ही दहा वाजता वगैरे थोडस दूध घेऊ शकता एखादं दूध घेऊ शकता मग दुपारचं जेवण झालं संध्याकाळी पाच सहा वाजता मुद्दाम सटर फटर खायचं म्हणजे आपल्याला ते प्रोसेस फूड खायची इच्छा होत नाही म्हणजे घरात केलेला चिवडा असेल mm. असेल मखाने रोस्ट करून ठेवा तुम्ही तिथे फुटाणे hmm. खाऊ शकता तुम्ही तिथे एक वेळेला तरी तुमचा वरण भात असू द्या तुमच्या जेवणात एक वेळेला पालेभाजी फळभाजी पोळी hmm. बरोबर पालेभाजी फळभाजी असं तुम्ही ते कॉम्बिनेशन केलं तुमच्या कॉम्बिनेशन प्रमाणे केलं आणि एक दूध रात्री झोपताना साधारण ज्यांना झोप लागत नाही त्यांनी तरी रात्री झोपताना हळद दूधचा विचार करावा उन्हाळा असेल तर हळद दूध घेऊ नका दूध घेऊ नका म्हणतात पचायला काही नसते असं काही नाहीये आपल्याकडे कित्येक पेशंट आहेत की संध्याकाळी नव्हते त्यांना मस्त झोपायला लागाल हळदीचं दूध घ्यायला कारण आपण जो आहार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला गॅसच होत नाही ब्लोटिंग होत नाही काही होत नाही मग ते झोपण खायला लागत अशा पद्धतीने पूर्ण आहार घेतला तर रात्री एक ग्लास दूध हळद टाकून घ्यायला ग्लास घ्या कप घ्या तुमच्या आवडीनुसार तुमच्या गरजेनुसार घ्या ना त्याला काय करायचं त्याला काय पण जसं की सगळं छान जेवण आहे पण मीठ नसेल कशात तर चालेल का म्हणून तसा एक्झरसाइज पाहिजे थो थोडा का होईना पण एक्झरसाइज आला अर्धा तास का होईना दहा ते पंधरा मिनिट का होईना तुम्हाला जी गोष्ट आवडते ना ती एक हॉबी राहते तुमच्या आयुष्यात कुणाला वाचायला आवडतं कुणाला डान्स करायला आवडतं कुणाला पेंटिंग करायला आवडतं कुणाला लिहायला करा ते कारण त्यांनी तुमचे मेंटल हेल्थ सुधारायला खूप सेंटर इथं आहे येस येस अगदी थँक्यू सो मच मॅम खूप खूप सुंदर म्हणजे बऱ्याच गोष्टीवरती आपण बोललो आणि मला सुद्धा बऱ्याच गोष्टी नव्याने समजल्या प्रेक्षकांना तर अगदीच खूप साऱ्या गोष्टी नव्याने समजल्या असतील आणि छोटे छोटे जे पॅरामीटर्स सांगितले ते खूप सुंदर पद्धतीने सांगितलं मग तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन खूप छान वाटलं कारण एका डॉक्टरांबरोबर संवाद करायचा होता म्हणून मी पण उत्सुक होते की प्रश्न काहीतरी चांगले पडणार आहेत आणि इथे येऊन खूप छान वाटलं खूप जास्त या पण या निमित्तानं होईना पण थोडस आपण एक जागरूकता वाढवतो चांगलं काय आणि वाईट काय खारीचा वाटा तरी उचलायची माझी जर का माझा तेवढा जरी वाटा मिळाला तरी एवढं लाईफ मला असं एक ऑर्गॅनिकची कंपनी स्टार्ट केली होती ऑर्गॅनिक आणि मला बरेच लोक म्हणायचे की डॉक्टर असताना हे सगळं का तर मला असं वाटायचं की प्रिकॉशन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर पेशंट त्यांचं आरोग्य खराब झालेल्या पेशंटला नीट करण्यापेक्षा त्यांना निरोगी ठेवणं किंवा त्यांना आजारी न पडू देणं कधीही मोठं काम आहे आणि तुम्ही जे करताय ते खूप जबरदस्त काम आहे मॅडमच्या ज्या काही लिंक आहेत त्यांच्या सेमिनार असोत किंवा त्यांचे वरती हे पण आहेत म्हणजे कोर्सेस पण आहेत ऑनलाईन कोर्सेस आहेत त्या ऑनलाईन कोर्सेसच्या लिंक पण आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत त्यांचे नंबर्स त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठीचे नंबर्स नामचं पुस्तकही आहे ते सुद्धा आपण लिंक मध्ये देणार आहोत सर्वांनी ते अवश्य वाचा मॅडमचे व्हिडिओज कोर्सेस घेतल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल अशा पद्धतीने आजचा हा पॉडकास्ट होता कोणाला जर काही क्वेरीज असतील तर त्या कमेंट्स मध्ये विचारा याच्यावरती आणखीन जर तुम्हाला डीप नॉलेज हवा असेल तर तुम्ही कमेंट करा जर तुमचे प्रश्न आवडले तर मी मॅडमला रिक्वेस्ट करेल पुन्हा एकदा आम्ही त्यांना या मंचावरती घेऊन येण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा त्यांच्यासोबत आपण पॉडकास्ट करूयात तोपर्यंत धन्यवाद आणि धन्यवाद थँक्यू सो मच हा संपूर्ण पॉडकास्ट पाहण्यासाठी हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे मी विचारणार देखील नाही कारण हा पॉडकास्ट तुम्हाला खूप जास्त आवडला असेल याची करन्ण एज... करन्ण मला खात्री आहे कारण ॲज कारण मी एक डॉक्टर असताना सुद्धा मला बऱ्याच नवीन गोष्टी प्रणिता अशोक नाडव यांच्याकडून शिकायला मिळाल्या नक्कीच त्यात तुम्हाला सुद्धा शिकायला मिळालेल्या असतील तरी सुद्धा हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट आणि मेसेज करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा इथून पुढे तुम्हाला कुठल्या गेस्टला ऐकायला आवडेल हे सुद्धा कळवा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू त्या त्या गेस्टला या पॉडकास्टवरती घेऊन येण्याचा आणि तुमच्या ज्ञानात भर पाडण्याचा तुम्हाला विकसित करण्याचा हा पॉडकास्ट कमीत कमी एखाद्या व्यक्तीबरोबर तरी शेअर करा ज्याला त्याच्या आयुष्यात हेल्दी राहायचं आहे आणि मला खात्री आहे की प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात हेल्दी राहायचं आहे म्हणून हा पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ज्ञान पसरू द्या तुम्हा सर्वांचं प्रेम आमच्यावरती असंच राह ولكن